प्रभाग क्रमांक पाच मध्ये रंगणार राजकीय लढत विकी इंगळे निवडणूक रिंगणात माजी नगराध्यक्ष बाबूराव इंगळे यांच्या विकासात्मक वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी सज्ज राजकीय परंपरेच्या कुटुंबातून घडविलेल्या कार्यसंस्कृतीतून प्रेरणा घेऊन राजकारणात सक्रिय विकी इंगळे अहिल्यानगर महापालिका निवडणुकीचे वारे जोर धरत असताना प्रभाग क्रमांक पाच मधील निवडणूक अधिकच रंगतदार ठरणार आहे शहरातील राजकीय वारसा असलेले विकी संजय इंगळे यांनी या प्रभागातून उमेदवारी जाहीर केली आहे त्यांच्या उमेदवारीमुळे या प्रभागातील निवडणूक अधिक चर्चेचा विषय ठरणार आहे विकी इंगळे हे शहराचे तत्कालीन पहिले नगराध्यक्ष कैलासवासी बाबूराव इंगळे व नगरसेविका सुंदराबाई बाबुराव इंगळे यांचे नातू आहेत इंगळे परिवाराने नगरच्या राजकारणात सामाजिक कार्याचा ठसा उमटवला आहे कैलासवासी बाबूराव इंगळे यांनी आपल्या काळात नगर विकास पाणीपुरवठा आणि मूलभूत सुविधांच्या उभारणीसाठी केलेले कार्य आजही नागरिकांच्या सुंदरबाई इंगळे यांनी नवनीतभाई बार्शीकर नगराध्यक्ष असताना स्थानिक विकास कामांमध्ये उल्लेखनीय योगदान केले होते हा सामाजिक आणि विकासात्मक वारसा पुढे नेत विकी इंगळे आता सक्रिय राजकारणात पाऊल ठेवत आहेत विकी इंगळे म्हणाले की गेले दहा ते पंधरा वर्षांपासून प्रभाग क्रमांक पाच मध्ये कोणतेही भरीव विकास काम झाले नाही रस्ते गटार पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि सार्वजनिक सोयी सुविधा आजही नागरिकांना भेडसावत आहेत माझे ध्येय सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडवणे आणि प्रभागाचा चेहरा बदलणे आहे त्यांनी पुढे सांगितले की राजकारण हे माझ्यासाठी सत्ता नव्हे तर सेवा करण्याचे माध्यम आहे माझ्या आजोबा आजींनी घडविलेल्या कार्यसंस्कृतीतून प्रेरणा घेऊन मी जनतेचा विश्वास संपादन करू इच्छितो नागरिक व कार्यकर्त्यांचा अग्रवास्तव हो, या निवडणुकीत उतरत असल्याचे त्यांनी जाहीर केले प्रभाग क्रमांक पाच मध्ये वाढती लोकसंख्या नागरी समस्यांचा बोजा तसेच जुनी पायाभूत सुविधा हे मुख्य प्रश्न आहेत विकी इंगळे यांनी निवडणुकीच्या प्रचारात विकास पारदर्शक प्रशासन आणि जनतेचा थेट सहभाग या तीन मुद्द्यावर भर देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी नुकतेच प्रभागात मतदारांशी संवाद मोहीमही सुरू केली असून तरुण वर्गात त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे